माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.
कानों में बाली, होठों पे लाली, कानों में बाली, कौन कहता है कि विजय सिंह की लाड़ी काली?
महादेवाच्या पिंडीवर तांदळाच्या राशी श्यामसिंगचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
बासमती तांदूळ, कोल्हापुरी बाजारी, गणेशरावांची खुर्ची आमदारा शेजारी.
रक्ताचा येल राजाराम पाटील बसले पूजेला तर मी घेते वेल.
ती जगदीश है मेरे जीवन के साथी.
फुलं लावते आठ, किरणरावचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत.
घ्या जोरात मावशी.
हिरव्या बांगड्या लाल कुंकू सवासणीची खूण, हिरव्या बांगड्या लाल कुंकू सवासणीची खूण, विजय सिंगचं नाव घेते बायची सून.
कार्यक्रम हळदी कुंकाचा. नेसते गुलाबी साडी, तिचे पिवळे काठ, दत्तात्रय रावांचं नाव घेते हळदी कुंकाचे थाट. दत्तात्रय रावांच्या जीवावर हळदी कुंकाचा थाट. काचेच्या बशीत दही, माझ्या कुंकावर दत्तात्रय रावांची सई.
दे मला वाण दे.
अजून घे.
अजून एक.
लहान घ्या ना, मोठं एक ते कोणचं.
खनखन कुदळी, मनमन माती, सारवल्या भिंती, चितारले खांब, आत्याबाईच्या पोटी जलमले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, आणले तर आणले शिंच्यावर फुले. शिंक तुटलं, मडकं फुटलं, परसदारी बघा गेला. परसदारी होते पाहुणे. पाहुणे म्हणतात, बाई नाव घ्या. नाव काय कुकाचं? हळदी कुंकाचं. नाव घेती एक माधुशेठची लेक, नाव घेती लाडी भीमाशेठची धाडी, नाव घेती काशी हरिभाऊची भाशी, नाव घेती गहीन शिवाजीची बहीण, नाव घेती गवळण किरणची मावळण, नाव घेती काशी आणि ज्ञानेश्वरची मावशी, नाव घेती तानी, नाही, तुळशीला घालीत होते पळी पळी पाणी, नाव घेती तानी दत्तात्रय रावांची राणी.
कुंकवाचा करंडा मिऱ्याच्या घोळात, कुंकवाचा करंडा मिऱ्याच्या किरण रावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग. माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, माता अंबिका डोईवर घेऊन घडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग, टाकी अंबा हळदी कुंकवाचा सडा ग.